पुदिना खाणाऱ्यांनो थोडा वेळ काढून नक्की ऐका, बघा यामुळे शरीरात काय काय घडते. मित्रांनो, स्वयंपाकघरातील अन्नपदार्थांना चव यावी याकरिता आपण अनेक वेळा पुदिन्याचे पाने वापरत असतो. पुदिन्याची पाने जरी आकाराने लहान त्याचबरोबर तुळशीसारखी दिसत असली तरी रंगाने मात्र अधिक हिरवी असतात. आपल्या आयुर्वेदिक शास्त्रामध्ये पुदिन्याचे अनेक महत्त्व सांगण्यात आलेले आहेत. तर त्या पुदिन्याच्या अंगी कफनाशक, वातनाशक, पित्तनाशक, उष्णतानाशक, शीतलता प्रदान करणारे असे अनेक गुणधर्म असतात. तसेच पुदिनामध्ये व्हिटॅमिन सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असते. कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, लोह, बी सिक्स यासारखे अनेक व्हिटॅमिन्स उपलब्ध असतात. ज्या घरामध्ये पुदिना नियमित प्रमाणात वापरला जातो त्या घरामध्ये सर्दी, खोकला, ताप कधीच शिरकाव करत नाही. त्या घरातील सदस्यांना कधीच व्हायरल इन्फेक्शन होत नाही. म्हणूनच मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पुदिना खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होऊ शकतात. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरी तुळशी भरपूर प्रमाणामध्ये असतेच, त्याचबरोबर पुदिना सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असायला हवा. जर आपल्याला उलटी, आम्लपित्त, मळमळ होत असेल तर अशा वेळी पुदिन्याचे पान अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतात. लहान मुलांना पोटामध्ये कृमी झाले असल्यास अशा वेळी पुदिन्याच्या पानाचा रस दिवसभरातून दोन वेळेस प्यावा. असे केल्याने मुलांच्या पोटातील कृमी पूर्णपणे निघून जातात. मित्रांनो, जर तुम्हाला पोटदुखीचा त्रास होत असेल तर अशा वेळी पुदिन्याचा रस व आल्याचा रस यामध्ये काळे मीठ तसेच दालचिनी मिक्स करून जर आपण हे मिश्रण प्याले तर आपले पोटदुखी शंभर टक्के दूर होऊन जाते. जर आपल्याला भूक लागत नसेल तर अशा वेळी सुद्धा या पानाचा काढा जर आपण प्याला तर आपली पचनसंस्था चांगल्या पद्धतीने कार्य करू लागते व आपली भूक सुद्धा सुधारते. मित्रांनो, जर तुम्हाला ताप आलेला असेल आणि ताप कमी होण्याचे नाव घेत नसेल तर अशा वेळी पुदिन्याच्या पानाचा काढा प्यायल्याने आपला ताप पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, वातावरणातील बदलामुळे अनेकदा आपले नाक जाम होते. अशा वेळी जर आपण त्यांच्या पानाचा जर रस दोन थेंब नाकामध्ये टाकला तर आपले नाक पूर्णपणे बरे होऊन जाते आणि सर्दीसुद्धा उद्भवत नाही. आपल्यापैकी अनेकांना डोकेदुखीची समस्या उद्भवत असते, डोळ्यांना खाजसुद्धा सुटते. अशा वेळी आपण दिवसभरातून एकदा जरी पुदिन्याच्या पानाचा रस प्याला तर आपल्याला फरक पडतो, कारण की पुदिन्याच्या पानामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. व्हिटॅमिन हे आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी चांगले असते. त्याचबरोबर जर तुम्हाला खाज, खरूज, गजकरण, नायटा असेल तर अशा वेळी आपण पुदिन्याच्या पानाचा रस आपल्या त्वचेवर लावला तर खाजपासून व अन्य त्वचा विकारापासून आपल्याला लवकर सुटका मिळू शकते. आणि मित्रांनो, अनेक जण दाताच्या समस्येने सुद्धा खूप त्रस्त झालेले असतात. अनेक उपाय करून सुद्धा दातदुखी काही थांबायचे नाव घेत नाही. अशा वेळी जर आपण दिवसभरातून एकदा पुदिन्याचे पाने चावून चावून खाल्ले तर आपल्या हिरड्या सुद्धा मजबूत होतात व दाताला लागलेली कीड सुद्धा निघून जाते.
मित्रांनो, जर आपल्या चेहऱ्यावर काळे डाग, पिंपल्स असतील तर अशा वेळी आपण या पाण्याचा रस चेहऱ्यावर लावला तर काही दिवसामध्येच आपली त्वचा ही चमकू लागते व चेहऱ्यावरचे काळे डाग पडलेले आहेत ते सुद्धा निघून जाण्यास आपल्याला मदत होऊ शकते. म्हणूनच आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये पुदिना असणे अत्यंत गरजेचे आहे. आपल्या जिभेला चव पुरवण्यासाठी पुदिना महत्त्वाची भूमिका बजावत असतोच, पण त्याचबरोबर नियमितपणे स्वयंपाकघरामध्ये पुदिन्याचा वापर केल्याने आपले आरोग्य चांगले राहते. अशा प्रकारे अनेक औषधी गुणधर्म असलेल्या पुदिना आपल्या आहारामध्ये आवश्यक समाविष्ट करा आणि आपले आरोग्य हे चांगले ठेवा. तर मित्रांनो, हे होते पुदिना खाण्याचे फायदे. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.